श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, आम्ही जाणतो आजपर्यंत तुला तुझ्या आयुष्यात खूप त्रास सहन करावा लागलेला आहे, खूप दुःख सहन करावे लागलेले आहे आणि तुम्ही तुमच्यावर होणारा तो सर्व अन्याय अगदी गप्प सहन केलेला आहे. बाळा, तुम्ही जो हा सर्व त्रास फक्त तुमच्या मुलांच्या, तुमच्या परिवाराकडे पाहून सहन केलेला आहे. तुम्ही भित्रे नाही, उलट तुम्ही खूप खंबीर आहात, खूप सहनशीलता तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला माणसांची, नात्यांची खूप चांगली जाण आहे. कोणत्याही नात्यापासून पळून जाणे, कर्तव्ये ही अर्ध्यावरच सोडून निघून जाणे हा तुमचा स्वभाव नाही. एखादे नाते निभावायचे असेल तर ते तुम्ही अगदी मनापासून आणि पूर्ण प्रामाणिकपणे ते नाते तुम्ही निभावता. मग यामध्ये तुम्हाला कितीही त्रास का होईना, तुम्ही अगदी प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने तुमचे नाते निभावता. इतका त्रास सहन करूनही तुम्हाला तुमच्या नात्यावर पूर्ण विश्वास आहे. एक दिवस सगळे चांगले होणार हा तुमचा विश्वास आहे. बाळा, तुझा हा प्रामाणिकपणा पाहून, तुझे तुझ्या प्रत्येक नात्यावरचे प्रेम, जिव्हाळा आणि विश्वास पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. आम्हाला तुमचा अभिमान वाटत आहे. तुझ्यासारख्या प्रामाणिक व्यक्ती या आमचे भक्त आहेत. बाळांनो, तुम्ही जो हा तुमच्या नात्यांवर विश्वास ठेवलेला आहे, तुमचा तो विश्वास कधीच तुटणार नाही. तुमच्या नात्यात जो हा दुरावा आलेला आहे तो दुरावा कसा दूर करायचा ते आम्ही पाहून घेतो.
ज्या गोष्टींमुळे तुमच्या नात्यात फूट पडलेली आहे, जी दरी निर्माण झालेली आहे, ती दरी आम्ही भरून काढू. तू काळजी करू नकोस. अगदी सुखाचा तुमचा संसार होणार, हा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही तोडण्यापेक्षा जोडण्याकडे जास्त लक्ष देता. तुम्ही खूप समजूतदार आहात. प्रत्येक गोष्टी या व्यवस्थित तुम्ही सांभाळता. अगदी मन लावून हातात घेतलेले काम तुम्ही पूर्ण करता. तुमच्यासारखी प्रामाणिक, संस्कारी आणि प्रेमळ व्यक्ती आयुष्यात असणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. पण काही लोकांना तुमचे महत्त्व हे कळत नाही. तुमच्यातील गुण त्यांना दिसत नाहीत. तुमच्यावर खोटे आरोप लावून तुम्हाला बदनाम करण्याचे काम करतात. त्या लोकांना तुमची किंमत नाही. प्रत्येक गोष्टीत तुमचा अपमान करतात. तुम्ही कितीही त्यांच्यासाठी जीव लावला, त्यांचे सर्व म्हणणे ऐकले तरी ते नेहमी तुमच्यावर दोष लावतात. समाजामध्ये तुमच्याविषयी खूप वाईट गोष्टी पसरवतात आणि हे करण्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. जेव्हा तुम्हाला त्रास होतो, तुम्ही रडता, तेव्हा तुमच्या डोळ्यातील अश्रू पाहून लोकांना खूप आनंद मिळतो. तुम्ही नेहमी दुःखी राहावे, तुम्ही नेहमी त्रासातच राहावे अशी त्या लोकांची इच्छा आहे. तुमच्या भावनांचा, तुमच्या प्रेमाचा त्या लोकांनी बाजार मांडला. त्यांनी तुमच्या आयुष्याचा खेळ मांडलेला आहे आणि त्यांच्या या खेळात तुमच्याच सर्वात जवळच्या लोकांनी त्यांची साथ दिलेली आहे, त्यांना मदत केलेली आहे आणि या सर्वांनी मिळून तुमचे आयुष्य हे पूर्णपणे नरक बनवून टाकलेले आहे, पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहे. तुमच्यावर शारीरिक, मानसिक अत्याचार देखील केला. त्यांचा तुम्हाला मानसिकदृष्ट्या लाचार बनव त्या लोकांना तुम्हाला मानसिकदृष्ट्या लाचार बनवायचे होते, कमजोर बनवायचे होते. तुमची मानसिक स्थिती चांगली नाही असेही समाजात त्या लोकांनी खोटे पसरवले.
त्या लोकांनी तुमचे जगणे पूर्णपणे अवघड केले आणि हे सर्व घडत असताना तुमच्या लोकांनी तुमची साथ सोडून दिली. त्यांनी तुमची मदत केलेली नाही. तुम्ही त्या कारणाने पूर्णपणे हतबल झाला, पूर्णपणे एकटे पडला. आता जगायचे कशासाठी आणि कोणासाठी असा प्रश्न तुम्हाला पडला आणि त्या कारणाने वाईट गोष्टी देखील तुमच्या मनात येऊन जात होत्या. तुम्ही त्या सर्व त्रासांनी पूर्णपणे हतबल, पूर्णपणे निराश झालेला होता. तुमच्या डोळ्यांसमोर पूर्णपणे अंधार पसरला असताना आता सर्व काही संपलेले आहे असे तुम्हाला वाटत होते. बाळा, तुमच्यावर होणारा अन्याय या ब्रह्मांडाच्या शक्तीने पाहिला आणि तुम्हाला त्या वाईट लोकांपासून दूर केले आणि तुमचे रक्षण केले. तुम्हाला एक नवीन आयुष्य, एक नवीन जन्म दिला. त्यामुळे बाळा, तुम्ही घाबरू नका. हे पूर्ण ब्रह्मांड तुमचे रक्षण करत आहे. तुमच्या संरक्षणासाठी सर्व गोष्टी घडवत आहे. बाळांनो, जे काही तुमच्या आयुष्यात घडत असते ते सर्व तुमच्या कर्माचे भोग असतात आणि ते भोग हे भोगावेच लागतात. पण तुमच्या वाईट कर्मांच्या तीव्रतेपेक्षा तुमच्या चांगल्या कर्मांची तीव्रता ही खूप जास्त आहे. तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांमुळे तुमच्या मार्गातील अडचणी या दूर झाल्या. त्या वाईट लोकांपासून तुमची सुटका झाली. तुम्ही खूप निर्मळ मनाचे, साफ मनाचे आहात, म्हणूनच या ब्रह्मांडाच्या शक्ती तुमच्या प्रत्येक कामात तुमची मदत करत आहेत, तुमची साथ देत आहेत. बाळा, कर्माचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ भोगावेही लागते. त्यामुळे तुझ्यावर ज्या ज्या लोकांनी एवढा अन्याय केलेला आहे, आता हे पूर्ण ब्रह्मांड त्या लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा देणार. त्यांना तो सर्व त्रास भोगावा लागणार जो त्रास त्यांनी तुम्हाला दिलेला आहे. त्यांनाही त्या त्रासाच्या वेदना भोगाव्या लागणार. बाळा, त्या लोकांनी तुझा जेवढा अपमान केलेला आहे त्यापेक्षा जास्त अपमान तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांचा होणार आहे. ज्यांनी तुला आजपर्यंत रडवले ते आता रडणार. आता त्यांच्या इज्जतीचा बाजार सगळीकडे मांडणार आणि त्यांचा होत असलेला अपमान तू स्वतः पाहणार.
बाळा, तुझ्यासोबत या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती आहेत. त्या तुझ्यासोबत न्याय करत आहेत. तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा करत आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता तुझे रडण्याचे दिवस संपलेले आहेत. आता आनंदी राहण्याचे दिवस आलेले आहेत. आजपर्यंत तुम्ही खूप दुःख सहन केलेले आहे. बाळा, आता तुझे सुखाचे दिवस येत आहेत. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि असेच नेहमी चांगले कर्म करत राहा. या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी तुझ्या सोबत राहतील. बाळांनो, कर्म चांगले करा, मग तुमचे देखील सर्व चांगलेच होणार. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. काळजी करू नकोस, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार. तुला न्याय मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.